महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त कोलिक येथे वृक्षारोपण. छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त कोलिक येथील शाहू महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास महसूल व पोलीस दलाच्या वतीने पुष्पहार घालून अभिवादन करून वृक्षारोपण करण्यात आले. पन्हाळा तालुक्यातील कोलिक येथे छत्रपती शाहू महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळा आहे. या ठिकाणी पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे व पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी बौद्ध महासभा 22 प्रतिज्ञा अभियानाच्या वतीने व समता दैनिक दलाच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांना सलामी दिली. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने 24 तास ऑक्सिजन देणाऱ्या पिंपळाचे रोपटे लावण्यात आले. यावेळी लोकनियुक्त सरपंच पूजा पाटील, नलिनी मोहिते, तलाठी प्रज्योत निर्मले, तलाठी एकनाथ गंभीरे, अनिल पर्वतेवार, ग्रामसेवक सुरेश पाटील, पोलीस पाटील संजय पाटील यांच्या हस्ते विविध झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत कर्मचारी भिकाजी पाटील, बळवंत कांबळे, विलास कांबळे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण मस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.